प्राध्यापक Ravindra Narayan Davane, त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळी. आणि या ठिकाणी मी आपल्यासमोर विषय सादर करत आहे, पूर्वीचा मावळा ते आजचा कावळा. पूर्वीचा मावळा ते आजचा कावळा. पूर्वीचा मावळा लवकर उठे, मैदानी पळत सुटे. पूर्वीचा मावळा लवकर उठे, मैदानी पळत सुटे, मस्तक फुटे, पण पीछे ना हटे. आताचा मावळा उशिरा उठे, बिअर बार गाठे, मस्तकात दारूची बाटली फुटे, पण दारू ना सुटे. आताचा मावळा उशिरा उठे, बिअर बार गाठे, मस्तकात दारूची बाटली फुटे, पण दारू ना सुटे. आजच्या तरुणा आजच्या तरुणाला मावळा म्हणाव की कावळा? अरे आजच्या तरुणाला मावळा म्हणाव की कावळा? हाच एक प्रश्न आहे का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? बचेंगे तो और लढेंगे असं म्हणणारा शिवरायांचा मावळा बचेंगे तो और पिएंगे असं म्हणायला लागलेला आहे. अरे बचेंगे तो और लढेंगे असं म्हणणारा शिवरायांचा मावळा बचेंगे तो और पिएंगे असं म्हणायला लागलेला आहे. तलवारीचा जाळ काढणारा शिवरायांचा मावळा सिगारेट गांजाचा धूर काढायला लागलेला आहे. अरे तलवारीचा जाळ काढणारा शिवरायांचा मावळा सिगारेट गांजाचा धूर काढायला लागलेला आहे. शिवरायांच्या विज्ञानाला इथं अज्ञानाचा कवर आहे. अरे शिवरायांच्या विज्ञानाला इथं अज्ञानाचा कवर आहे का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? यवनांच्या छताडावरती थैया थैया नाचून स्वराज्याचा झेंडा आटके पार लावणारा शिवरायांचा मावळा. अरे यवनांच्या छताडावरती नाचून स्वराज्याचा झेंडा आटके पार लावणारा शिवरायांचा मावळा आज कोणत्या तरी दीड दमडीच्या पक्षाचा झेंडा हातात घेऊन रस्त्यावर थैया थैया नाचायला लागलेला आहे. आज कोणत्या तरी दीड दमडीच्या पक्षाचा झेंडा हातात घेऊन रस्त्यावर थैया थैया नाचायला लागलेला आहे. शिवरायांचे आचार आणि विचार सोडून आजचा मावळा लाचार कार्यकर्ता बनलेला आहे. शिवरायांचे आचार आणि विचार सोडून आजचा मावळा लाचार कार्यकर्ता बनला आहे. का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? प्रत्येक राजाच्या दरबारामध्ये नर्तकी नाचली हा जगाचा इतिहास आहे. प्रत्येक राजाच्या दरबारामध्ये नर्तकी नाचली हा जगाचा इतिहास आहे. पण स्वराज्याच्या दरबारात एकाही नर्तकी नाचली नाही हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे. हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे. दिल्लीच्या तख्ताकडे झोपवणारी पावले, अरे दिल्लीच्या तख्ताकडे झेपवणारी पावले आज डान्स बारकडे वळू लागलेले आहेत. दिल्लीच्या तख्ताकडे झेपवणारी पावले आज डान्स बारकडे वळू लागले आहेत. का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे का हा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे? शिवरायांसारखं दिसणं म्हणजे शिवरायांसारखं असणं नसतं. शिवरायांसारखं दिसणं म्हणजे शिवरायांसारखं असणं नसतं. शिवरायांसारखे दिसू नका, पण शिवरायांसारखे बनायला शिका. शिवरायांसारखे बनायला शिका.
शिवरायांना डोक्यावर घेऊन नाचू नका, शिवरायांना डोक्यावर घेऊन नाचू नका, तर शिवरायांना डोक्यात घालायला शिका. परस्त्रीला आई आणि बहीण माना, परस्त्रीला आई आणि बहीण माना, हीच खरी आपली संस्कृती आहे. अरे परस्त्रीला आई आणि बहीण माना, हीच खरी आपली संस्कृती आहे. आणि हाच खरा माझ्या शिवरायांचा इतिहास आहे आणि हाच खरा माझ्या शिवरायांचा इतिहास आहे. धन्यवाद.